संस्कृती व पर्यावरण जपणारा बावधनमधील महिलांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्राचा पहिला गणेश मंडळाचा आदर्श उपक्रम. बावधनच्या सरपंच सौ पियुषा किरण दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेले सिद्धीचा गणपती मंडळ हे महाराष्ट्रातील पहिले संपूर्ण महिलांनी चालविलेले गणेश मंडळ ठरत असून यंदाही राज्यभरात विशेष ठरत आहे. या मंडळात सर्व जबाबदाऱ्या महिला सदस्यांनीच सांभाळल्या असून नियोजन, सजावट, पूजा अर्चा, कार्यक्रम आयोजन व गर्दी व्यवस्थापन हे देखील सर्व महिलाच करीत आहेत. सलग 2 वर्षे मौर्य पुरस्कार मिळविल्यानंतर यावर्षीही मंडळाने संस्कृती, भक्ती व सामाजिक बांधिलकी यांचा संगम घडविला आहे. पर्यावरणपूरक सजावट व आरती साहित्य, भजन, लेझिम व शास्त्रीय संगीतावर स्वागत, ज्येष्ठांसाठी विशेष दर्शन व्यवस्था तसेच राम मंदिर थीमद्वारे भक्तिरसपूर्ण सजावट ही यंदाच्या गणेशोत्सवाची वैशिष्ट्ये ठरली आहेत. भक्तीसाठी गाजावाजाची गरज नसून महिला शक्ती परंपरेला नवे व सकारात्मक रूप देऊ शकते, याचा आदर्श बावधनमधील या मंडळाने घालून दिला आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
हे मंडळ संपूर्ण महाराष्ट्रातील हे प्राथमिक मंडळ आहे, जे महिला मंडळ या मंडळाचं पूर्णपणे काम बघतंय, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आमचं मंडळ हे बावधन बुद्रुकमध्ये आम्ही 2023मध्ये याची स्थापना केली. सर्वप्रथम तर आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे महिलांनी एकत्र येऊन हे गणपतीची स्थापना केलेली आहे. म्हणजे आम्ही पूर्णतः गणपती पारंपरिक पद्धतीने साजरा करत आहोत. महिलांना कुठेतरी मान सन्मान मिळावा यामागचं आमचा उद्देश आहे, ध्येय आहे. कुठेतरी आज आपण पाहतो समाजात महिलांना जेवढा मान मिळत नाही तेवढा आम्ही या मंडळातर्फे मान सन्मान देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आमचं पुणे पिंपरी चिंचवड आयुक्तालयातर्फे आम्हाला 2023मध्ये आम्ही केदारनाथचा देखावा साजर केला होता. त्यामध्ये आम्हाला द्वितीय क्रमांक मिळाला हा. आणि 2024मध्ये आम्ही केदारनाथचा देखावा साजरा केला. त्यामुळे आम्हाला पिंपरी चिंचवड आयुक्तालयाने आमची दखल घेत आम्हाला सर्वप्रथम क्रमांक मिळाला. हा आमचा सर्व महिलांचा सन्मान आहे. त्यामुळे आम्हाला अधिकाधिक आमच्या मंडळातर्फे काय करता येईल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
एकंदरीतच महिला मंडळाचं काम बघून म्हणजे ताईंनी सांगितल्याप्रमाणे सुमारे 2 वर्ष तुम्हाला पारितोषिक मिळत आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला यावर?
खूप छान वाटतंय. आणि सगळ्या महिला या बेसिकली इथलं एक वैशिष्ट्य असं आहे की बावधनमध्ये एवढ्या सोसायटीज आहेत, पण सगळ्या सोसायटीमधल्या महिला एकत्र येऊन आम्ही एकजुटीने हे काम करतोय, हे खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि दरवेळेस किरण दादांचा आम्हाला कायम सपोर्ट मिळतो.
ते फार विशेष आहे. आणि पियुषाताई आमच्या अध्यक्ष असल्यामुळे, त्या महिला असल्यामुळे आणि त्यांचा आम्हाला कायम सपोर्ट मिळत आलेला आहे.
कोणत्या कोणत्या पद्धतीने इथे मंडळामध्ये 10 दिवसाचं म्हणजे
आम्ही 9 दिवसाचा गणपती ठेवतो, सिद्धीचा गणपती बावधान बुद्रुक. आणि हा फेमस झाला 2023 पासून. उपक्रम असा होता, दादांनी आम्हाला असं सांगितलं की आपण काय करू शकतो महिलांसाठी, तर मंडळ असे कुठलेच नाही आहेत महाराष्ट्रामध्ये जे महिलांनी चालू केलं आणि महिला सगळं आयोजित करतात. पियुषताई होते, त्यांनी प्रकल्प हे धरून ठेवलं की आपल्याला करावंच लागेल, आपण असं काहीतरी करू जे एव्हरी लेडी म्हणजे जे जे घरात उत्सुकता असते की आपल्याला काहीतरी करायचं मंडळाचं, आपण बघतो की मंडळ सगळे पुरुषांनी घेऊन टाकलेले आहेत. तर आता एकच मंडळ आहे पुण्यात आणि महाराष्ट्रात. मी आवर्जून सांगते सगळ्यांना की तुम्ही खरंच येऊन भेटा आणि हे सगळे लेडीजला तुम्ही बघा कसे कामं करतात, म्हणजे पुरुषांना लाजू असं कामं करतो आम्ही, असं म्हणायला हरकत नाही मला. पण खरंच खूप खूप कौतुक आहे दादांचं, दरवेळेस आम्हाला सपोर्ट असतो. तर नवीन काय असेल तर जसे आपण म्हणतो ना इव्हेंट्स घेतो, महिलांसाठी काय करू शकतो ह्या भागात असो किंवा अखंड पुणे शहरामध्ये, आपण तसे कार्यक्रम पण घेतो. अथर्वशीर्ष पठण असतो, खूप मोठ्या प्रमाणाने करतो. त्याच्यानंतर गाण्याची स्पर्धा असते, डान्स कॉम्पिटिशन असतात. त्याच्यानंतर गंगा आरती ठेवली ह्यावेळेस, since it is Ayodhya Ram मंदिर आहे म्हणून. आणि मग असे अजून प्रकल्प असतात जे आपण छोटे छोटे प्रमाणाने करत असतो पूर्ण वर्षात. असं नाही की फक्त गणपतीच करतो, पण हे महिला मंडळ अखंड वर्षभरात पूर्ण बावधानमध्ये असं फेमस आहे की ते भरपूर छोटे छोटे प्रकल्प करून सतत आम्ही काहीतरी असं सामाजिक कार्य करत असतो. आणि त्याच्यासाठी पियुषाताई हमेशा always she is there for support. आणि हे आमचं पूर्ण मंडळ आहे, तुम्ही बघत असाल की एक पण असं दिसणार नाही की तुम्ही कोणाला कोण काम करणार नाही असं नाही, सगळे आवर्जून येणार आणि काम करणार. आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
इन 10 दिनों में आप कौन से कौन से सोशल वर्क के कार्य करते हैं?
सी, हम लोग फीमेल मंडल है पूरा, तो हम लोग क्या करते हैं, हर स्ट्रेटा ऑफ the society को कवर करते हैं. तो if there are 10 chawls here, her category की फीमेल्स को इन्वाइट किया जाता है, उनका सम्मान किया जाता है. They get the opportunity to perform आरती, प्रसाद, उनको गिफ्टिंग्स दी जाती है. तो चॉल्स से हम हाउसकीपिंग हेल्प्स को, क्लीनिंग स्टाफ को, मेड्स को, सबको बुला के करते हैं. Then other thing is कि हम आसपास के चॉल्स के बच्चों को भी बुलाते हैं, उनके लिए फ्री फूड पैकेजेस ऑर्गेनाइज करते हैं, उनके लिए कॉम्पिटिशन्स रखते हैं, गिफ्ट देते हैं उनको. एंड जितना भी प्रसाद वगैरह होता है वो अल्टीमेटली हम सारा यहाँ पे डिस्ट्रीब्यूट कर देते हैं.
किस टाइप के किड्स के लिए कॉम्पिटिशन होते हैं?
सब चॉल्स के किड्स के लिए भी होते हैं एंड सोसाइटी के भी. Like there are 150 societies participating from all over Bavdhan, Bhusari, Bhugaon. तो उन सोसाइटीज के बच्चे भी पार्टिसिपेट करते हैं and then we have sports and competitions and races for kids from lower class.
महिलांसाठी कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात?
ॲक्च्युली काय एक मी थोडंसं वेगळं बोलू की टिळकांनी घरातला गणपती हा सार्वजनिक आणला, बरोबर. आणि आपल्याकडे म्हणतात की एक महिला जरी सुशिक्षित असली तर ती अख्खं घर सुशिक्षित करते. आता इथे एवढ्या सगळ्या महिला एकत्र आल्यानंतर त्याचा इफेक्ट काय असेल? आम्ही काय करतो की दरवर्षी वेगवेगळ्या विषयाची जी तज्ज्ञ लोक आहेत, म्हणजे डॉक्टर सदानंद मोरे आहेत किंवा विद्याधर अनास्कर असते, नंतर गेल्या वर्षी किसन महाराज साखरे बुवांचे चिरंजीव, त्यांनाही आम्ही बोलवलेलं होतं, चिदंबरेश्वर साखरे महाराज. नंतर अमृताताई फडणवीस सुद्धा त्याही आशीर्वाद द्यायला येतात. तर विविध क्षेत्रातले आम्ही प्रत्येक क्षेत्रातल्या म्हणजे एज्युकेशन सोसायटीतले डॉक्टर यशी बापट यांना आपण बोलवलं होतं. दरवेळेस विविध लोकांनी, म्हणजे जसं केसरीवाड्यात फक्त इथे आले, कॉम्पिटिशन घेतल्या, नाच गाणी केले असं आम्ही करत नाही. तर वेगवेगळ्या समाजोपयोगी आणि ज्यांनी हे वाढेल, स्तर वाढेल, तर त्या ह्याच्यासाठी सुद्धा लोक वेगळी येतात आणि आशीर्वाद देऊन त्यांचे काही मनोगत, त्यांचे काही विचार मांडून इथे हे करतात आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो.
मी असं ऐकलंय की महिला मंडळ जे आहे ते डीजे वगैरे डान्स न करता वेगळा उपक्रम राबविला जातो, तर तो उपक्रम कोणत्या पद्धतीचा राबवला जातो?
अगदी. तर हेच जसं आमच्या मॅडमनी सांगितलं, त्याच्याच एक्सटेन्शन मी सांगते की संस्कृती पूर्णपणे पारंपरिक, म्हणजे आमच्याकडे डान्स कॉम्पिटिशन, सिंगिंग कॉम्पिटिशन किंवा जे काही थीम्स आहेत त्या गाणी पण आमची सगळी पारंपरिक, folk song, semi classical, classical आणि इन्क्लुझिव्हनेस. म्हणजे कसं ना, आता बऱ्याच महिला अशा असतात की टॅलेंट खूप असतो पण बाहेर यायची कधी संधी मिळत नाही. तर एक घरासारखं वातावरण इथे असतं, कारण संपूर्ण महिलांचं आहे, जसं तुम्हाला कळलेलंच असेल, तर ते इन्क्लुझिव्हनेस मिळतो, त्यामुळे तो कनेक्ट होतो. पारंपरिक याचं आम्ही एम्फसाइज म्हणजे महत्त्व त्याचंच आहे की सगळं सांस्कृतिक आणि पारंपरिक पद्धतीने इथे होतं, त्यामुळे सगळ्यांना आपलासा वाटतो हा गणपती मंडळ.